दाद्या, मला ती शिट्टी शिकव र, मला शिट्टी शिकायची.
शिट्टी वाजवायची, हा?
हा, शिट्टी वाजवायची.
हा, असं कर.
हा.
आता मी बाथरूमला जाऊन आलो, तू प्रॅक्टिस करत बस.
हा हा.
आलोच मी.
हा.
अगे सटवे, का ग तुला दुसरी दिसली नाही ती काय? माझा नवरा बघून शिट्या वाजवती आज. हा, तुझ्याकडे बघाय आलोय काय? का ग, तुला माझा नवरा दिसला काय ग? हा का कशासाठी शिटी वाजवती? नवऱ्याला तर घरी गेल्या बघतीच, पण तुझं काय काय खरं नाही. हा? का ग? हा? का ग? हा? नवरा दिसला काय माझा तुला?
धर धर धर, तू पाणी पी, धर तू पाणी पी, पाणी पी. होय ग, आमच्या घरात वाटलं करते काय? तुला आमचाच माणूस दिसला काय? होय ग, हा, लय मस्ती करते काय? लय मस्ती करते, मस्ती करते काय तिला? होय, येशील का पुढे इकडे? वाजवशील का शिट्टी? होय ग, वाजवशील का शिट्टी?
परत गल्लीत दिसली नाही पाहिजे आपल्या.
मस्त बघ ना.
हा.
स्टार्ट. स्टार्ट.
दाद्या कुठं गेलाय?
स्टार्ट.
हे दिदे, काय झालं तुला? काय केलं तू हे?
दाद्या.
काय झालंय?
ए दाद्या, जे व्हायचं ते झालंय. तुझ्या बहिणीला तू घेऊन जा, माझ्या बायकोला मी घेऊन जातो. आणि ह्या मावशीचा काय संबंध नाही, ह्या मावशी त्यांची ते बघते.
बरं, जाऊ दे, चला.
जा.
घेऊन चल. काय करून होती काय माहिती.
स्टार्ट.
हसू नका, हसू नका.
मला भांडणं बघायची मज्जा येते म्हणून मी भांडणं बघायला आली तर मलाच कुत्र्याने यांनी मारलं. काय करू बाई, मला काहीच कर म्हणा, काय करू आता नेमकी? हां, इथं भांडणं लागली ती जाते आता बघायला मी. चला आता जाते मी, बघून येते कशी यांची भांडणं लागली ती बघतेच मी आता. चांगली भांडणं लागलेली बघते मी आता.
स्टार्ट.
अरे देवा, ह्या बायकोनं माझ्या टाळू एक कॅश ठेवला नाही मला मारू मारू. ऐकायला बरं झालं, आज माझी इच्छा देवा पुरी केली रे तो देव पावला. अशीच निवार आहे माझी, जिथं जाईल तिथं लय आनंद होईल. अरे वा.
अरे दिदीने कुणाचा मार खायला दिसतो घड्या. आता जर मी मध्ये घुसलो तर मला बी मार खावा लागेल. थांबतोच जरा वेळ इथं.